त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी बहुल पश्चिम पट्ट्यात सध्या पावसानं काहीशी उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांकडून भात लागवडीस मोठ्या प्रमाणावर सुरुवात झाली आहे. आज अखेर जवळपास 40 ते 50% भात लागवड पूर्ण झाल्याची माहिती मिळतीये. यंदाच्या खरीप हंगामात मे आणि जून महिन्यापासून सुरू असलेल्या सलग पावसामुळे काही भागात भात रोपे खराब झाली होती. त्यामुळे पुनर्लागवडीसाठी रोपांचा तुटवडा जाणवू नये म्हणून तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे यांनी शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीने SRT आणि चारसूत्री भात लागवडीचा अवलंब करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत मंडल कृषी अधिकारी आर्यन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे नांदगाव को येथे सहाय्यक कृषी अधिकारी सुनीता जाधव यांनी शेतकऱ्यांना चारसूत्री भात लागवडीचं महत्त्व पटवून दिलं आणि प्रत्यक्ष शेतात उतरून मार्गदर्शन केलंय. या चारसूत्री पद्धतीमध्ये पालांश व सिलिकॉनचा फेरवापर, गिरीपुष्प, हिरव्या पालांचा भात खत म्हणून वापर, 15 बाय 25 सेंटीमीटर अंतरावर रोपांची नियंत्रित लागवड आणि युरिया, DAP, briquette खताचा वापर केला जातो. या पद्धतीमुळे हेक्टरी उत्पादन 30 ते 40 टक्क्यांनी वाढ होते, असं तज्ज्ञांचं मत आहे. कृषी विभागाच्या मोहिमांमुळे शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून स्थानिक शेतकऱ्यांनी आणि सरपंच वनिता गवळी यांनी समाधान व्यक्त केलंय. NashikkHabar त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.